नमस्कार मंडळी, झी मराठी वाहिनीने सोशल मीडियावर पारू या मालिकेचा एक प्रोमो शेअर केला. या प्रोमोमध्ये पाहायला मिळते की दिशा व अनुष्का यांचा संवाद सुरू आहे. अनुष्का दिशाला म्हणते, तू बाहेरून वार करत आहेस, मी आतून घर पोखरते. आता यापुढे मी असा प्लॅन करेन ज्यामुळे या किर्लोस्कर कुटुंबातील एकही माणूस जिवंत राहणार नाही. दुसरीकडे सावित्री पारूला म्हणते की आपल्याला अहिल्या मॅडमला सगळं सांगायला हवं. पारू म्हणते, किर्लोस्कर कुटुंबावर वार करण्याआधी त्यांना माझा सामना करावा लागेल. हा प्रोमो शेअर करताना अनुष्का आणि दिशाच्या जीवघेण्या प्लॅनला रोखू शकेल का पारू, अशी कॅप्शन दिली गेली आहे. पारू मालिकेत दाखवल्याप्रमाणे पारू ही किर्लोस्करांच्या घरात काम करणारी आहे. पारूचे वडील किर्लोस्करांचे ड्रायव्हर म्हणून काम करतात. पारूने आदित्यला मनोमन नवरा मानले असून ती स्वतःला किर्लोस्करांची मोठी सून समजते. याबरोबर अहिल्यादेवीप्रती तिच्या मनात मोठा आदर आहे. अहिल्यादेवींच्या एका शब्दासाठी ती काहीही करायला तयार होते. आदित्यवर कोणतेही संकट आले तर ती त्या सगळ्याला धैर्याने सामोरे जाते. त्यातून आदित्यला बाहेर काढते. आदित्य देखील तिला चांगली मैत्रीण मानतो. दिशाने किर्लोस्कर कुटुंबाविरुद्ध कारस्थान रचण्याचे कारण म्हणजे दिशा व प्रीतमचे लग्न ठरले होते. हे लग्न अहिल्यादेवींनीच ठरवले होते. मात्र आदित्य व पारूच्या प्रयत्नामुळे दिशा प्रीतमवर प्रेम असल्यामुळे नाही तर किर्लोस्करांच्या प्रॉपर्टीसाठी लग्न करणार असल्याचे सर्वांना समजले. त्यानंतर अहिल्यादेवींनी तिला तुरुंगात पाठवले. त्या दरम्यान अनुष्काने किर्लोस्करांच्या आयुष्यात स्थान निर्माण केले. अनुष्का व दिशा बहिणी असून त्या किर्लोस्करांविरुद्ध कट रचत आहेत. आता मालिकेत पुढे काय होणार हे पाहणे महत्त्वाचे ठरेल.